नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज या व्हिडिओमध्ये ठरलं तर मग फेमस अमित भानुशालीने त्याच्या आयुष्यात कसा बदल झालेला आहे आणि तेव्हाच आईवडिलांची किंमत कळते हे एका मुलाखतीमध्ये सांगितलं आहे आणि ते वक्तव्य सध्या व्हायरल होत आहे, त्याबद्दल जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. अभिनेता अमित भानुशाली छोट्या पडद्यावरील लोकप्रिय अभिनेता आहे. ठरलं तर मग या मालिकेतून अर्जुनची भूमिका साकारत अभिनेता घराघरात पोचला. त्यामुळे त्याचा आता खूप मोठा चाहता वर्ग निर्माण झालेला आहे. अमित भानुशाली सोशल मीडियावर सक्रिय असतो. त्यामार्फत तो त्याच्या कुटुंबियाबरोबर व मुलांबरोबर फोटो व्हिडिओ पोस्ट करतो. अशात नुकताच अभिनेत्याने त्याच्या मुलाच्या जन्मानंतर त्याच्या आयुष्यात कसा बदललंय याबद्दल सांगितलेलं आहे. अमितने काही दिवसापूर्वी दिलेल्या मुलाखतीमध्ये त्याच्या मुलाच्या जन्मानंतर त्याच्या आयुष्यात व त्याच्यामध्ये काय बदल झाले याबद्दल सांगितले आहे. राजश्री मराठीला दिलेल्या मुलाखतीमध्ये अमित म्हणाला, मुलाचा जन्मापूर्वी आयुष्य आणि त्याच्या जन्मानंतरचं आयुष्य यामध्ये खूप फरक आहे. आधी जो अमित भानुशाली होता तो आज नाही आहे. मला असं वाटतं की प्रत्येक पुरुष जेव्हा बाबा होत असेल तेव्हा त्याच्या आयुष्यात हाच बदल होत असेल. अमित याबद्दल पुढे म्हणाला, जो मुलगा वडील होण्यापूर्वी त्याच्या आईवडिलांवर कधी रागवतो, कधी उलट उत्तर देतो तेव्हा त्याला त्याची किंमत कळत नाही. पण जेव्हा तो वडील होतो, जेव्हा त्याच्या मुलाचा जन्म होतो आणि तो त्याचा सांभाळ करतो, तो आजारी असताना त्याची जी हालत होते तेव्हा तो बऱ्याचदा रडतो. मी स्वतः रडलो आहे. तेव्हा आपल्याला आपल्या आईवडिलांची किंमत कळते. त्यामुळे माणूस म्हणून तुमच्यामध्ये खूप बदल होतो. अमित त्यानंतर पुढे म्हणाला, मुलाच्या जन्मानंतर आपल्यामध्ये खूप बदल होतो. त्यामुळे समजूतदारपणा वाढतो. कोणत्या गोष्टी महत्त्वाच्या आहे ते कळतं. अमितला हृदयान नावाचा एक गोडस मुलगा आहे. अमित अनेकदा त्याच्याबरोबर गोड फोटो व व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर करत असतो.
मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.